आई, हे काय करतेस?
अळीवची खीर बनवते.
आळीवची खीर आता?
हो, कारण थंडीची सुरुवात झाली आहे ना. थंडीच्या दिवसात ही अळीवची खीर खूप हेल्दी असते आणि ही गरमही असते आणि शरीराला खूप फायदे आहे तिचे. अळीवची खीर बनवण्यासाठी लागणारे साहित्य: अळीव, दूध, साखर, 2 चमचे तूप, वेलची पावडर, क्रश केलेले काजू, बदाम, पिस्ते. खूप भारी झाले खीर, तुम्ही नक्की ट्राय करून बघा.